महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून. महाड तालुक्यातील बिरवाडी बाजारपेठेला जोडणारा मुख्य रस्त्यावरील पूल तोडल्यामुळे व्यापारी आणि प्रवासी आक्रमक झाले आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, खरवली सरपंच बाबू म्हामुणकर यांनी केली कामाची पाहणी. बिरवाडी बाजारपेठेला जोडणारा पूल व्यापाऱ्यांना विश्वासात न घेता तोडण्यात आल्यामुळे व्यापारी आणि ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. नवीन पूल होतोय त्याला आमचा विरोध नाही, परंतु गेल्या एक ते दोन आठवडे हा पूल तोडून अद्याप त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे काम चालू न झाल्याने व्यापारी आक्रमक झाले आहेत. या पुलावरून सत्तर टक्के वाहतूक होत असते, मात्र हा पूल तोडल्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून मच्छी मार्केट रस्ता देण्यात आला आहे. हा पर्यायी मार्ग अरुंद असल्यामुळे डबल गाडी पास होत नाही, त्यामुळे बिरवाडी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. या त्रासाला कंटाळून व्यापारी वर्ग आता आक्रमक होताना दिसत आहेत. या समस्येमुळे माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळेसकर, काळीज खरवलीचे सरपंच बाबू म्हामुणकर यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे. त्यांच्या समवेत शिवसेना वरंध जिल्हा परिषद संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत आणि बिरवाडी बाजारपेठेचे व्यापारी उपस्थित होते. हा पूल एमआयडीसी अंतर्गत अंदाजे पस्तीस लाख रुपये खर्च करून बांधण्यात येणार आहे. या पुलामुळे बिरवाडी बाजारपेठेत वाहतूक सुरळीत होणार आहे. मात्र कामाला दिरंगाई होत असल्यामुळे व्यापारी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. हा मार्ग बंद झाल्यामुळे आंबेकर हायस्कूलमध्ये येणाऱ्या मुलांना एक किलोमीटर पायपीट करत वाहतूक कोंडीमधून मार्ग काढावा लागत आहे. एवढ्या मोठ्या पुलाचे काम चालू असताना देखील त्या ठिकाणी पंधरा दिवसात फक्त खड्डा खोदण्यात आला आहे. अशा प्रकारे संथ गतीने काम चालू राहिले तर जवळपासच्या व्यापाऱ्यांना प्रचंड नुकसानाला सामोरे जावे लागणार आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.